मी नाही जाणार त्याच्याकडे, जाऊ दे. मी चाललंय भांडून जाणार त्याच्याकडे. मी जाणारच परत.
गाईज दोनदा गेली तर दळण वाले दोनदा तिचं घे दळण घेतलंच नाही.
नाही जाणारच नाही.
<laughs> मम्मी पण असते इकडे.
मी जाणारच नाही.
अगं बुधवार होता तो.
भरपूर बिकट परिस्थिती झाली त्या दिवशी. दोनदा जाऊन आली, दोनदा त्याने घेतलं नसतं.
अगं तो तो कसा
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता आणि वाजलेत रात्रीचे साडेबारा. ब्लॉग आता चालू करतोय. काय करू, ऑफिसवरून आल्यानंतर जरा बाहेर गेलो होतो शॉपिंगला, कारण की बाबूचा बारसा तर जवळ येतो डेट, त्यामुळे डेट तुम्हाला कधी बारसा आहे ते सगळं काय कळेल आणि ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं सांगेन बारसाची डेट कधी आहे, काय कधी आहे, सगळं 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 कळेल. त्याचा ब्लॉग प्रॉपर बनणार आहे, मी प्रॉपर ब्लॉग बनवणार, मी स्वतः ब्लॉग बनवेन त्याचा, तर त्यामुळे तुम्हाला सगळी डिटेल कळेल की बाबूचा कधी बारसा आहे ते. हे बघा मम्मीची तिची घाई चालली आहे झोपायची, लय येते झोप. आणि हे बघा हे इकडे आणलेत डायपर बाबूचे, हे आतमध्ये आहे भलतंच काहीतरी आणि पॅकेटवर आहे पॅम्पर्स. हे ना असंच करतात. राईस आज मला मी तर आता जातो झोपायला, एक वाजता झोपेन जाऊन, कारण की मला झोप येते आता. आणि सोनल पण जाईल एखादं. पण आज आज तर आम्ही बऱ्यापैकी शॉपिंग बाहेर जाऊन करून आलो आहे, कारण की आणि ऑर्डर्स वगैरे द्यायच्या होत्या, जरा काम होतं थोडं बाबूच्या बारसाच्या रिलेटेड. बाबूचा बारसा आहे हॉलवर, आम्ही फायनल हॉलवर केला आहे बुक, तर ते सगळा ब्लॉग तुम्हाला कळेलच, येईलच, त्याप्रमाणे आम्ही ब्लॉग बनवणार त्याच्यावर. मम्मी आवरते सगळं आतमध्ये आणि मम्मी आणि दोघं पण ते दोघं जण आवरत आहेत. मला थोडं काम दिलं खाली लादी पुसायचं, तर मी जातो लादी पुसून घेतो. इकडे लादी पुसायची ही वाली सगळी लादी पुसून घेतो. आणि बाबू तर आता झोपला आहे, दूध वगैरे पिऊन वगैरे एकदम टणटणीत एकदम झोपलेला आहे. त्यामुळे मी इथे जरा बसून बोललो ब्लॉग बनवून घेऊया, कारण की ब्लॉग बनवला नाही त्यामुळे. आणि ब्लॉग शूट करतो मी, कारण की रोज ब्लॉग नाही टाकला तर यूट्यूब थोडंसं माझ्यावर नाराज होतो, म्हणून नाराज झालं तर मला नाही आवडणार ते यूट्यूब, म्हणून मला ब्लॉग टाकणं गरजेचं आहे. रोजच्या रोज ब्लॉग गेले पाहिजे हे गरजेचं आहे. मला लॉंग फॉर्म व्हिडिओ बनवायला मजा येते, शॉर्ट्समध्ये मला कंटाळा येतो ते बनवायला आणि नंतर व्हॉइस द्यायला, पण लॉंग फॉर्म व्हिडिओमध्ये बघायला बनवायला मजा येते. तर चला असं जाऊया जरा मम्मी दाखवतो. त्यामुळे मम्मी इथे भांडी वगैरे आवरते तिचं ते काम. मम्मी आवरते, मम्मीला पण आली झोप. आणि तिची आज दिवसभर बाबूने जरा सगळ्यांनाच त्रास त्रास म्हणजे जसं असं झोपला नाही बरोबर, त्यामुळे दुपारी पण भांडी मम्मीला घासायला टाईम नव्हता मिळाला, त्यामुळे आता सगळी भांडी एकदम पडली, त्यामुळे तिला त्रास झाला जरा.
कमाल झाले. हो. पण
आणि मम्मी पण बाहेर गेली जरा शॉपिंग विपिंग करायची होती. बारशाची सगळी तयारी चालू आहे, त्यामुळे सगळा गोंधळ त्याचाच चाललाय बारशाचाच. तर बारसा बाबूचा आता, कारण की कसं आहे पुढे जाऊन आपल्याला श्राद्ध चालू होतात सात तारखेनंतर आणि त्याच्या आधीच बारसा करून घेतला हे गरजेचं आहे. तर त्यामुळे त्याच्या आधीच बारसा असणार आहे. तर ते कधी आहेत तुम्ही डेट डिस्क्लोज नाही करत, डिस ती डेट नंतर डिस्क्लोज करेन, आता नाही करणार मला तुम्हाला, पण आहे लवकरच बारसा. आता तुम्हीच गेस करा कधी डेट आहे ती आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कधी बारसा आहे ते. ठीक आहे.
कधी वाचेल किती सांगणार?
हा
एकच सांगणार, आपण सांगायचं ना.
आता त्यांना माहिती आहे ना, सात तारखेनंतर सगळे म्हणजे आठ तारखेनंतर सगळे हे चालू होत आहेत श्राद्ध, त्याच्यानंतर करणार नाही. मग त्याच्या आधीच असणार ना, तो कधी डेट आहे ते तुम्ही बघा. आजची तारीख तीन आहे.
ते कसे बघणार, आपण सांगायचं.
आपण गॅस करायला सांगतो त्यांना, गॅस करायला सांगतो मी, असं बोलतो, गॅस करायला सांगतो, बाकी काय नाही.
हा, सरप्राईज दे नंतर.
की तुम्ही गॅस करा की कुठली डेट आहे ते, त्यामध्ये सात ते आज चार पर्यंतची कुठली डेट आहे मधली ती गेस करा असं. तर बघूया आता अजून काय काय तयारी बाकी आहे, चालू आहे सगळं. सगळ्यांची आमंत्रण सगळी देऊन झालेली आहेत सगळ्यांना, घरातल्यांना, रिलेटिव्सला वगैरे सगळ्यांना देऊन झाले आमंत्रण. त्या दिवशी परवा दिवशी दिलेत, त्यामुळे आमंत्रण झालेत. आता काय छोटी मोठीच कामं राहिले, पण हॉलवरच आहे प्रॉपर. नाही इथे इथे घरी करणार होतो आम्ही, पण घरी कसं आहे जागा तेवढी पूर्ण नाही आणि माणसं सगळे आली ना तर मग हालत खराब होती सगळं करायला. आणि मग कारण की कोणाची झोप नाही प्रॉपर, त्यामुळे ना सगळ्यांनाच खूप झोप येणार आणि सगळं साफसफाई वगैरे करायला लागणार, मग ते खूप त्रास होतो. त्यामुळे सगळं जरा गेलं हॉलवरच केलेलं बरं, कारण की जास्त इथे करण्यात अर्थ नाही घरात. त्यामुळे तर बघूया कसं काय प्रोग्राम होतो तो ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच कसा होतोय. सोनल आतमध्ये गेली आहे, काय माहित कुठे गेली ती, बघूया. चला. तर गाईस जरा आवरून घेतो, जरा पुसून वगैरे घेतो आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो, कारण की ब्लॉग तर कंटिन्यू करायचा आहे. आणि आता जाईल थोड्या वेळाने झोपायला, म्हणजे ऑफिस पण आहे उद्या आणि काल पण रात्री मी उशिरा झोपलो होतो. ब्लॉग एडिट करत मग सगळ्या आवरे आवरे म्हणजे माझं एडिटिंग वगैरे सगळं संपेपर्यंत मला वाजले अडीच पावणे तीन झाले. मग पावणे तीन वाजता झोपलो मी, कारण की एडिटिंग वगैरे होती थोडी बा करायची बाकी होती, त्यामुळे अपलोड होतं, एडिटिंग होती, सगळंच बाकी होतं, त्यामुळे नाहीतर पटापट होतं, पण एडिटिंग व्हायला थोडा वेळ जातो, थोडा वेळ लागतो त्यामुळे. तर गाईस लादी वगैरे पुसून झालेली इकडची, सगळं आवरून झालं आहे माझं. आता मी पण जातो झोपायला, कारण की मला येते आता झोप खूप जास्त. आणि प्रॉब्लेम असं झाला आहे की आता हे लोक मला पाठवतो झोपायला, तर बाबू उठायचा टायमिंग झाला, तर एक वाजता झाला बाबू उठतो.
झोपून जाऊन उठले
काय करताय तुम्ही? कोथिंबीर रात्री
मग.
इतनी खुशी.
तुम्ही कचरा कचरा विचरा मारलाय ना, कोथिंबीर.
करताय पण काय रात्रीची कोथिंबीर
काय
मी उठली सव्वा आठला, मी परत जाऊन झोपली.
माहिती आहे, तिने कोथिंबीर वड्या केल्या त्या रात्रीच्या,
नाही, मी कधी झोपली पडून आली ते.
खाऊन संपवून पण झाला सगळ्या.
मी संपवलं मुद्दामूनच.
हम्म.
आता लास्ट येणार का?
नंतर नाही,
आता नाही काम लागतं सारखी मला.
तेलकट खाल्ल्या ना मग.
हम्म.
तर ह्याला काय दोन चपाती द्या आज सकाळी.
आज दोनच चपाती दिल्या.
भाजी तयार.
नाही चपाती.
हम्म.
तेवढंच आहे सकाळला, बाकी चपाती नाही.
नाही.
टुमक टुमक चलने देना देना टुमक चलने देना.
तेच बोलते त्याला मी. तुला बोलतो तो भात खाना, भात नको खाऊ जास्त. भाकरी ती लगेच खायला पाहिजे.
गाईज, माझा वेट वरून चाललाय यांचं.
भाकरी नाही चांगले हे होते की जराशी कडक होऊन जाते.
काय? हा,
तांदळाची भाकरी खाऊ शकतो, तांदळाची भाकरी जाते हो, तांदळाची नरम तर राहते.
जा बोलता दळण
दळण दळणवाल्याकडे दळण दळण एवढ्यात झालं असतं, करून आलं असतं, दिलं असतं त्या दिवशी त्या त्याच्याकडेच.
दळण. हा, तर बुधवारचा. ओ हा ना, मग दिलंच नाहीस काय?
मग तू सांगितलंस मला द्यायला,
अगं तुला सांगायला इथे समोसा असतं तुला.
बोलायचं ना घेऊन जा म्हणून, मी गाडीवरून घेऊन दिलं असतं, दिलं असतं त्याला.
सकाळी आपलं ते हे असतं ना.
मगाशी तर आपण गेलोच होतो त्या एरियामध्ये.
अरे अरे आज नाही देऊन फायदा.
सकाळी पुरी असते नुसती.
तो काय होतो, जर तांदूळ असेल तर सकाळचं द्यायचं
बुधवार आहे आता.
ओके ओके.
आणि उद्या बुधवार आहे, तो नाहीच घेणार बंद. आणि आपण गेलो तर बंद केलं त्याने, उद्या अर्धा शटर बंद केलं त्यांचा.
उद्या उद्या.
नाही, ते तांदळाच्या पिठावरून, तांदळाच्या भाकरीच्या पिठावरून किती मचमच झाली ती.
बघितलं. कसली गोष्ट.
त्याच्याकडे दोनदा जाऊन आलीस, दोनदा नाही गेला नाही गेला नाही. हा
मी नाही जाणार त्याच्याकडे जाऊन तांदूळ विचारलं भांडून जाणार त्याच्याकडे.
<laughs>
मी जाणारच परत.
गाईज, दोनदा गेली तर दळण दोनदा तिचं घे दळण घेतलंच नाही.
नाही
<laughs> मम्मी पण असते इकडे.
मी जाणारच नाही.
अगं बुधवार होता, तो कसा घेईल? त्याचा काय चुकीचं होतं.
सर मला पण सकाळी घेऊन या. मी मला काय माहिती सकाळचं असू दे.
हा.
आता गव्हाचं असू दे, मला नव्हतं माहिती, आता माहिती पडलं मला.
पोपट केला त्याने.
आणि तुम्ही एक किलो पण
एक किलो पण नव्हतं गेलं.
हा, एक किलो पण नाही.
पै पहिल्यांदा घेऊन गेले एक किलो.
मी बोलली नाही एक किलोच आहे. मी तुम्ही नाही.
पहिल्यांदा घेऊन
तू कधी पहिल्या चक्कीत गेलीस का पहिल्यांदा?
हा?
चक्कीवर गेलीस कधी?
नाही नाही.
म्हणजे कधी आय पूर्णपणे आता.
हा, तशी गेली आहे मी मग व्हायचं एकटी गेली आहे मी.
मम्मीवर एकटी नाही गेली. मग
ते लोक घेतात तरी असं नाही कधी हे करत की बाबा ब- गव्हासोबत नाही हे नाही आणि ते नाही सोबत घेतात.
अगं ते तिथे कसं आहे, तिथे सगळ्यांचे असतात, इथे दळण कोणा कोणाचे
आणि खूप आहे, खूप चक्की आहे, असं नाही की.
अरे इथे दळण कोणाचे नसतात, सगळे रेडीमेड पीठच खातात.
हा,
नाही नाही, असं काय नाही, चक्की आहे सगळ्यांच्या घरात.
ऑलमोस्ट.
हा, सगळ्यांच्या घरात चक्की आहे,
घरघंटी चक्की आहे.
सगळ्यांच्या घरात चक्की आहेत.
इथे नाही आहे. इकडे कधी दळण द्यावंच लागतं.
गाईस, भरपूर बिकट परिस्थिती झाली त्या दिवशी. दोनदा जाऊन आली, दोनदा त्याने घेतलं नसतं.
तसे अगं तुझं तो कसा ठेवेल? बुधवार ना दुसऱ्या दिवशी त्याचं बंद असतं.
तर काय, चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, जास्त मोठा नाही करत. ह्यांच्या गप्पा चालूच राहतील अशा. आता झोपतील ती लोक, मी पण जातो झोपायला.
या कंटाळा भांडी
आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि बघा व्हिडिओ.
हे बघा किती भांडी घासली त्यांनी.
हे बघा किती भांडी घासते, दुपारपासूनची भांडी घासून झाले. बघा, हे बघा, चालू आहे अजून पण भांडी.
काढताय सगळी भांडी नुसती.
तर चला, भेटूया उद्या.
ताटं लावली तरी पण.
Bye, good night.
आणि बस उगा बर्तन घासणे का मला कंटाळा आला.